राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती तसेच लाल बहादूर शास्त्री जयंती यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आज या राजमाता भुयारी मार्गाच्या गेले 2 वर्ष प्रलंबित असलेला प्रश्न मार्गी लागावा म्हणून शांततेच्या मार्गाने आज या ठिकाणी आंदोलनाचा आम्ही दत्तनगर आणि दत्तनगर परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनींच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन केलं.
सांगण्यात येते, यापेक्षा मोठं आंदोलन करू आपण, आम्ही पूर्ण चक्काजाम करू, एवढं बोलून सांगतो. बापू, तुम्हाला सर्व आंबेगाव दत्तनगर तालुक्यातील सगळ्या नागरिकांचा पूर्ण पाठिंबा असेल, एवढं बोलून सांगतो. जय महाराष्ट्र. यापुढे रघुनाथ जानकर बोलतील.
असणारा तो राजमाता भुयारी मार्गापासून जाणारा जो रस्ता त्रिमूर्ती चौकाकडे, तोही अतिशय नियोजन सुंदर रस्ता झालेला आहे. ज्यावेळेस माझी पत्नी या 5 वर्ष लोकप्रतिनिधी होती, महापालिकेने पावसाळ्यामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारची कामं करून दिलेली नाही. जाण्या येण्यासाठी या भागाला फक्त हा एकच रस्ता आहे. या भागामध्ये जवळजवळ 2 ते 3 लाख पब्लिक या भागामध्ये राहतात आणि या छोट्याशा अंडरपास भुयारी मार्गातून जातात.
या महानगरपालिकेचं करायचं काय? या महानगरपालिकेचं करायचं काय?
मग या पावसाळ्यामध्ये सुद्धा अगदी नियोजन शून्य असणारा हा रस्ता चालू केला आणि त्याच्यामुळे या भागातील लहान मुलं असतील किंवा महिला भगिनी असतील, पुरुष मंडळी असतील, मुलांना शाळेत जाण्यास लागतं, महिलांना कामासाठी, पुरुषांना कामासाठी जायला लागतं, परंतु आपला अक्षरशः जीव मुठीत घेऊन जायला लागतं या ठिकाणावर.
रस्ता झालाच पाहिजे, राजमाता भुयारी मार्ग झालाच पाहिजे.
आपण तसं जर पाहिला तर नवले ब्रिजपासून कात्रज आणि कात्रजपासून बोगदा हा मृत्यूचा सापळा बनलेला आहे. प्रशासन अक्षरशः मेलेलं आहे, म्हणून आज त्यांची श्राद्ध घालण्याची वेळ आमच्यावरती आलेली आहे. खऱ्या अर्थानं या भागाचा जर प्रश्न ज्वलंत असेल तर घरून जर माणूस निघाला तर परत घरी येईल का नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मोकळा श्वास घ्यायला या भागामध्ये चांगले रस्ते राहिलेले नाही. उद्याच्या काळामध्ये सातत्याने या भागाच्या लोकप्रिय खासदार सुप्रियाताई सुळे या रोडचा असेल, या अंडरपासचा सातत्याने पाठपुरावा करून याला बजेट उपलब्ध केले, परंतु गेले 2 वर्ष PWD असेल त्यांना बजेट मिळून सुद्धा मुदतवाढ करून सातत्याने मुदतवाढ करतात, परंतु या आंदोलनाची दखल घेतली नाही तर भविष्य काळामध्ये, पुढच्या काळामध्ये हेच आंदोलन तीव्र पद्धतीने केले जाईल आणि त्याची दखल नाही घेतली तर जो होणारा याच्यात उद्भवणारा त्रास आहे तो महानगरपालिकेला सहन करावा लागेल, एवढंच या निमित्ताने सांगतो.
या महानगरपालिकेचं करायचं काय? काय या प्रशासनाचं करायचं काय? प्रशासनानं मध्ये चावल ठोकली होती दगडाला, आज त्या 10 जण गंभीर जखमी झाले होते. तिथे एखादा ठेवावा, म्हणजे प्रशासनाला समाधान भेटेल का? म्हणजे तिथल्या उड्डाणपुलाचं उड्डाणपुलाचं उद्घाटन करतील का? मला वाटतं तिथे जर असे काय घटना घडू नये संदर्भात प्रशासनाच्या अधिकाऱ्यावरती तिथे
आणि या आंदोलनाच्या निमित्त या परिसरात बऱ्याच नागरिक बंधू भगिनींनी सहभाग घेतला, त्यांचा मी मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि
जानकर साहेब.
आज या ठिकाणी
धन्यवाद.
काय फायदा या महानगरपालिकेचा, या PWDचा?
गांधी जयंती व लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीचं औचित्य साधून श्राद्ध आंदोलन शांततेत आपण सगळे पार पाडत आहोत.
त्यांनी इकडे लक्ष दिलं पाहिजे, आलं पाहिजे, बघितलं पाहिजे की काय चाललंय. लोकांना, नागरिकांना त्रास झालाच नाही पाहिजे. आज पाणी, वीज पुरवठा सगळं सगळं चाललेलं आहे.
राजमाता भुयारी मार्गाचा जो रोड आहे त्याच्यामुळे अनेक वर्ष ह्याचं काम प्रलंबित आहे.
कोण काही काम नाहीये. आज इथले स्थानिक आमदार यांचं याकडे काही लक्ष नाहीये.
बजेट मिळून देखील प्रशासन ह्या ठिकाणी आज लक्ष घालत नाही.
स्थानिक आमदारांनी तरी इकडे लक्ष दिलं पाहिजे की या भुयारी मार्गात एवढं पाणी, अहो कमरे एवढं पाणी साचतंय.
परिसरातील आमच्या नागरिकांना जांभूळवाडी रोड परिसर असेल, जांभूळवाडी गाव असेल, कोळवाडी असेल, दत्तनगर भागातील सगळ्या नागरिकांना असेल, विद्यापीठमधील नागरिक असेल, सगळ्यांना वारंवार आज या ठिकाणी ट्रॅफिकच्या प्रश्नाला सामोरं जावं लागत आहे.
आज भुयारी आजूबाजूला डागडुजी केली जाते पण तिथं काहीच केलं जात नाही. काल बराबर 3 तास पूर्ण रोड जाम होती. नागरिकांना एवढा त्रास झाला. आज हा भुयारी मार्गाचं काम व्यवस्थित झालं असतं, हा रोड वगैरे करून ठेवलाय.
त्यामध्ये नोकरदार वर्ग असेल, विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असेल, 2-2 तास आज या ठिकाणी ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळं मानसिक त्रास तर होतच आहे, वेळ सुद्धा वायाला जात आहे आणि त्याबरोबर प्रदूषण देखील होत आहे.
हा मागं कॉन्ट्रॅक्टर गेलेला आहे, काय फायदा या रोडचा? काय फायदा नाही. नुसतं काम करून ठेवलंय. पाठीमागे त्या हे नाही वरती जाण्याच्या मार्गावर एक बाई घसरून पडली.
आम्ही महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी असो किंवा PWचे अधिकारी असो किंवा नॅशनल हायवेचे अधिकारी असो, वारंवार भेट देऊन फॉलोअप ठेवून देखील त्यांनी आज या ठिकाणी कुठलीच कामं केलेली नाहीयेत.
ऍक्टिवा वरती तिची जागेवर तिचा पाय फ्रॅक्चर झाला. त्यामुळे या कामाला काही फायदा नाही. भुयारी मार्गाने लक्ष दिलं पाहिजे. जर का महानगरपालिका किंवा PWD वाल्यांनी इकडे लक्ष दिलं नाही तर याच्यापेक्षाही मोठं आंदोलन छेडण्यात येईल.
आम्ही समजत होतो हे प्रशासन झोपलेलं आहे, पण हे प्रशासन झोपलेलं नसून मृत पावलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी श्राद्ध आंदोलन केलेलं आहे.
हा रस्ता सगळा जाम केला जाईल. दत्तनगर तो वरचा मार्ग सगळा बंद करू आम्ही.
आज जयंती असल्यामुळे आपण शांततेत आंदोलन केलेलं आहे.
एकही रस्ता चालून देणार नाही. जर या रस्त्याचं काम केलं नाही तर खूप मोठं आंदोलन करण्यात येईल, एवढं चांगलं बाबी.
जर प्रशासनाने लक्ष घातलं नाही तर पुढील आंदोलन तर अजून तीव्र असेल. आणि मी प्रशासनाला विनंती करते की आमच्या नागरिकांकडे, आमच्या भागाकडे त्यांनी वैयक्तिक लक्ष घालून हा ट्रॅफिकचा जो प्रश्न आहे कायमस्वरूपी सोडवावा.
एवढं मोठं महानगरपालिकेचं असताना सुद्धा हा मोठा मार्ग असताना
धन्यवाद.
इथे विठ्ठल हेरिटेजला
तुम्हाला या भागातून यायला जायला त्रास होतो का?
होतो ना आज.
काय त्रास होतो?
आता हे ट्रॅफिक जाममुळं काय होतं, कधी कधी मुलांना शाळेत नेऊन घालावं लागतं, त्या त्या वेळ होऊन जातो शाळेला. घरी यायला कधी कधी संध्याकाळी 15-20-20 मिनटं चौकातच उभं राहावं लागतं. तर माझी अशी विनंती आहे नगरसेवकांना की हे ट्रॅफिक सिग्नल चालू करावे दत्तनगरमधले आणि हा भुयारी मार्गही लवकर करावा तयार.
असते आणि NHAI असेल, PWD असेल, हे लोक त्या नुकसानग्रस्त त्या व्यक्तीला काय भरपाई देणार आहेत का? नाही देत ते लोक भरपाई. जर तुम्ही त्यांचे RTAच्या माध्यमातून जर थोडंसं गुगलवर सर्च केलं, जी रस्त्याची कामं प्रलंबित असतात, जे भुयारी मार्ग प्रलंबित असतात, ज्याच्या माध्यमातून अपघात होतात, त्या अपघातग्रस्तांना या लोकांनी मदत करायची असते. पण अशा कुठल्याच मदतीची आपल्या सर्वसामान्य लोकांना अपेक्षा नसते, परंतु हे कामं तरी कधी होणार? त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणाने आपण हा जनक्षोभ इथं घ्यायचा आहे. मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की या गेली 10 वर्षापासून, म्हणजे 5 वर्ष आपलं स्मिताताईंचं या भागामधलं असलेलं विकास काम असेल, त्यानंतर जनहित विकास मंचाच्या माध्यमातून मान्य सुधीर भाऊ यांच्या माध्यमातून होणारी इथं जनआंदोलन असेल, सर्व आंदोलनं ही सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी असतात.
नियोजन शून्य प्रशासनाचे करायचं काय? पर्यायी रस्ते, पर्यायी रस्ते, PWDचं करायचं काय? प्रशासनाचे.